जय शिवराय मित्रांनो, अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. मित्रांनो, कंडिशन अशी आहे, ज्या भागांना खंड नाहीये अशा भागाची कंडिशन वापसा मोड झालेली आहे, ज्यामध्ये कोकण किनारपट्टी आणि त्यालगतचे असणारे जिल्हे आणि तुरळक प्रमाणामध्ये तुळजापूर, अहिल्यादेवीनगर परिसर आणि सांगलीचे काही भाग. तर ह्या भागांना काही दिवसात दिलासा मिळणार आहे. त्यामुळे या भागाची कंडिशन पूर्वपदावरती येईल. नऊ तारखेनंतर या भागामध्ये काही चार पाच दिवसाचा उघडीपचा काळ असणार आहे. नऊ तारखेनंतर म्हणजे दहा तारखेपासून ते बारा ते तेरा तारखेच्या आसपास यांना थोडी विश्रांती मिळणार आहे. पण एकंदरीत महाराष्ट्राचं जर चित्र पाहिलं आपण, विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचे काही जिल्हे, यामध्ये कंडिशन अशी आहे, बऱ्याचशा भागांमध्ये वीस टक्के कॅपॅसिटीचा पाऊस सध्या बरसतो आहे, ज्यामध्ये पेरण्या सुरळीत होत आहेत, पण ऐंशी टक्के भागांना हा सर्वदूर घेत नाहीये. त्यामुळे ही कंडिशन आणखी किती दिवस चालणार आहे या संदर्भात कोकण किनारपट्टीला आपण सांगितलंय सुरुवातीलाच, पण अजूनही सांगणार आहे की कशा पद्धतीनं ह्या वातावरणातून थोडी उघडीप मिळू शकते आणि नंतर जे काही पेरण्या रखडल्या आहेत विदर्भाच्या, मराठवाड्याच्या आणि खानदेशच्या, यांना कधी दिलासा मिळू शकतो या संदर्भात तुम्ही ह्या आपल्या फेसबुक पेजला नवीन असाल तर तुम्हाला हा वारंवार व्हिडिओ मिळण्या मिळायचा असेल आपण फॉलो करून ठेवा आणि नक्कीच लाईक तर कराच, कारण की इतरांपर्यंत हा व्हिडिओ लाईकच्या माध्यमातून फेसबुकच्या अपडेटनुसार पुढे देखील पोहोचू शकतो. तर व्हिडिओला वेळ न घाल वाया घालवता ताबडतोब सुरुवात करतोय. बघा, कंडिशन अशी आहे, सध्या मोसमी वारे निष्क्रिय आहेत, पण पहिला पाऊस चांगला झाल्यामुळे स्थानिक वातावरणाची गरमी ही दहा वाजल्यापासून व्हायला स्टार्ट होते आणि जवळपास दहा वाजला दहा वाजता किंवा अकरा वाजता ही जी गरमीची लेवल वाढली की तिथे ढगांची गर्दी तयार होते, ज्यामध्ये निम्रोस्टेटस हे बारा एकच्या दरम्यान तयार होतात आणि अल्ट्रासिरस हे चार पाचच्या दरम्यान सुरू होतात किंवा सेक्टोकोलंबस हे आठ नऊच्या तयार निर्माण होतात. हे आहेत ढगांची नावं, ज्यामध्ये नावानुसार त्या पद्धतीनं पाऊस पाडण्याची पद्धत देखील आहे. अल्ट्रासिरस आणि सेक्टोकोलंबस ढगांची जर निर्मिती झाली तर मुसळधारेचा इशारा असतो आणि नेम्ब्रोटेटस नेम्ब्रोटेटस नावाच्या ढगांची निर्मिती झाली की ते मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा असतो. तर ही परिस्थिती आता जिल्ह्यानुसार कशी आहे बघा. तर ह्या कंडिशनचा सामना कसा शेतकऱ्यांना करावा लागेल हे देखील पाहूयात. सध्या आपण बघितलंय की खानदेशच्या जळगाव, धुळे, नंदुरबार ह्या भागांमध्ये फक्त दहा टक्के भागांनाच पाऊस होतोय, तिथे वीसही टक्के भागांना पाऊस होत नाहीये. छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक क्षेत्र, बुलढाणा जिल्हा, त्यानंतर विदर्भाचे सर्व जिल्हे या भागात सुद्धा वीस टक्के कॅपॅसिटीचा हा पाऊस होतोय, म्हणजे ऐंशी टक्के भागांना अजूनही पावसाची वेट आणि वाटची भूमिका आहेच.
त्यानंतर मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना अजूनही त्याच पद्धतीनं वीस टक्के पाऊस होतोय. हा वीस टक्के पाऊस होतोय म्हणजे नेमकी कंडिशन काय आहे पहिले ती समजून घेऊयात. म्हणजे प्रत्येक तालुक्यामध्ये जर शंभर गावं असतील तर वीसच गावांना किंवा पंधराच गावांना हा पाऊस घेतला जातोय आणि बाकीच्या गावांना तो सातत्याने सोडतो आहे. त्यामुळे ह्या भागांमध्ये ही परिस्थिती आपल्याला पेरूही देत नाही आणि आभाळ आलं की त्याला प्रोत्साहित तसंच करतंय की आपल्याला आभाळ आले आता आपल्याला पेरायला पाहिजे. पण मित्रांनो हे आभाळ सुद्धा जवळपास सहा ते सात तारखेपर्यंत तर काही ठिकाणी आठ तारखेपर्यंत अशा पद्धतीने चालणार आहे, जेणेकरून आपल्याला जर रिस्क घ्यायची असेल तर हे नियोजन करायचं आहे. तर नियोजन कशा पद्धतीने आहे बघा, हा लकी बाय लकीचा खेळ आहे, नशिबाचा खेळ आहे, पण याच्यातून सावरता येईल, दुबार पेरणीचं संकट येऊ नये म्हणून याच्यातला आपला प्लॅन बी तयार ठेवावा लागणार आहे. म्हणजेच हे जे तीन दिवस आहेत, उदाहरणार्थ आजची तारीख, उद्याची सहा जून, सात जून आणि आठ जून, इथे स्थानिक वातावरण तयार होण्याचे चान्सेस आहेत. यामध्ये काही भागांना जसे की प्रत्येक तालुक्यांना वीस ते पंचवीस गावं घेण्याची कॅपॅसिटी आहे. तर तुम्हाला तुमच्या भागाचा अनुभव असेल, तुमच्या परिसराचा अनुभव असेल की आम्हाला पावसाचं वातावरण तयार झालं की आम्हाला पडतंयच, अशा भागातल्या शेतकऱ्यांनी देखील रिस्क घ्यायची आहे. पण याच्यामध्ये सुद्धा या दोन तीन दिवसातून आपण सुटला तर दुबार पेरणीचं संकट येऊ शकतं, त्यामुळे ही रिस्क कोरडवाहू शेतकऱ्यांनी घ्यायची नाहीये. त्यामुळे ही बागायतदार शेतकऱ्यांनी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ही कंडिशनचा फायदा कसा होईल की आपल्याला इथे पाऊस पडला तर आपल्याला पाणी द्यायचं वेळ टळेल आणि जर आपल्याला नाही पडला तर आपली पाणी द्यायची क्षमता त्या दोन चार बॅगला का होईना द्यायची असेल तर आपल्याला हा फायदा देखील होऊ शकतो की आपण पेरणी केली आहे पण आपल्याला पाणी द्यायला देखील संधी मिळाली आहे. तर एकंदरीत हे असं चित्र आहे आणि हे चित्र प्रत्येक विदर्भाच्या आणि मराठवाड्याच्या जिल्ह्यांना आणि खानदेशच्या जिल्ह्यांना राहणार आहे. आता एकंदरीत पाहूयात की पेरणी योग्य सर्वत्र चांगला पाऊस कधी पडणार आहे. मित्रांनो बारा तारखेपर्यंत ही कॅपॅसिटी आहे आणि मधल्या ह्या दोन चार दिवसाच्या कालखंडामध्ये जसे की सात आठ नऊ जून जी तारीख आहे या कालखंडामध्ये गरमीच्या लेवलमुळे भाग बदलत नवे नवे तर भाग सोडून देत काही भागच घेत असा पद्धतीचा हा पाऊस आहे. त्यामुळे ह्या कंडिशनला आपल्या भागातल्या पद्धतीनुसार आपल्याला सामोरं जायचंय. तर बघूया कुठल्या जिल्ह्याला कसा भाग घेईल आणि कुठल्या जिल्हा तालुक्यांना कशी कंडिशनचा सामना करावा लागेल. प्रत्येक जिल्ह्यानुसार आणि प्रत्येक तालुक्यानुसार हे अपडेट आपण पाहूयात. उद्याची जी कंडिशन आहे, आता पुणे कोकण किनारपट्टी ही जी साईड आहे, पालघर, ठाणे, सांगली, कोल्हापूर यांना नऊ तारखेपर्यंत हे चित्र राहील. नऊ तारखेनंतर यांना उघडीप पाहायला मिळणार आहे. कमीत कमी वापसा होऊन थोडंफार पेरता का होईना येईल अशी कंडिशन चार पाच दिवसाची संधी, पण मात्र दहा तारखेपासून स्टार्ट होईल ते बारा ते तेरा तारखेपर्यंत, कदाचित काही ठिकाणी चौदा तारखेपर्यंत देखील राहील. कारण की मान्सूनची ह्या वेळची सुरुवात देखील तेलंगणा मार्गे येण्याचे चान्सेस आहेत. तसं डायरेक्शन सुद्धा मॉडेलनुसार व्यक्त होत आहे. तर आता पेरता येईल अशी कंडिशन काय आहे? लातूर जिल्ह्यामध्ये केज, अंबाजोगाई पट्टा, मस्साजोग पट्टा, त्यानंतर माझासुंबा पट्टा जो आहे ह्या परिसरामध्ये रिक्स घ्यायला हरकत नाहीये, कारण की तुमच्याकडे गरमीची लेवल आणि भागे घेण्याची कॅपॅसिटी प्रत्येकी तालुक्यांना चाळीस गावाशी पद्धतीने राहणार आहे. त्यानंतर अहिल्यादेवी नगर परिसराच्या दोन चार तालुके असे आहेत तिथे पावसाने थोडं परेशान केलं आहे. कॅपॅसिटी त्या भागामध्ये तीस टक्के एवढी झालेली आहे, पण साठ टक्के भागांना तिथे पडत नाहीये आणि पडला तर फक्त पत्रावरून पाणी वगैरे पुरता पडतोय, तर काही ठिकाणी वातावरण बनतंय आणि पडत नाही. तर काही काही तीस टक्के भाग असा आहे ते पुण्यामार्गे येणार जे लेअर आहे त्या भागाने येऊन पडते, अशा भागांना पावसाची रिक्स आहे, त्या भागात पेरणी करू शकता, पण पाणी द्यायची कॅपॅसिटी देखील ठेवावी लागणार आहे. त्यानंतर परिस्थिती अशी आहे की जो काही नाशिक जिल्हा आहे यांना सात तारखेला निफाड, सिन्नर पट्टा, इगतपुरी पट्टा अशा भागांना पावसाचे चान्सेस बरे आहेत. पेरणीची रिस्क घ्या, पाण्याचं नियोजन ठेवा. कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी ही संधी नाहीये. कोरडवाहू शेतकऱ्यांना दिनांक चौदा ते पंधराच्या कालखंडानंतर मान्सून हा दमदार ते मध्यम स्वरूपाचा बरसणार आहे, पहिली ओल आहे. तर या कालखंडामध्ये सोयाबीनची पेरणी सर्वांनी केली तरी चालेल, म्हणजे कोरडवाहू वगळता बागायतदार शेतकऱ्यांनी आणि कोरडवाहू शेतकऱ्यांनी सुद्धा, पण त्यांच्या परिसरामध्ये रोही हरणाचा जर त्रास असेल आणि सर्व पेरायचे थांबले असतील तर ही रिस्क घेऊ नका. पण ज्या भागांमध्ये ओल चांगली आहे त्या ओलीवरती सुद्धा आपल्या भागामध्ये पाऊस पडण्या अगोदर ही चांगल्या पद्धतीने पीक निघू शकतं, कारण तेवढी ओल आहे आणि आभाळाची सावली सुद्धा चार दिवस राहणार आहे, चार ते पाच दिवस चांगली राहणार आहे. त्यामुळे तोपर्यंत आपला सोयाबीनचा जो माल आहे आणि गरमीच्या लेवलमुळे बनणारी जी आर्द्रता आहे त्यामुळे आणखीन त्याला ओल जास्त प्रमाणात ठरू शकते. जे वातावरण मागच्या दोन चार दिवसामध्ये होतं तिने ओल खचून जात होते, पण ह्या गरमीच्या लेवलमुळे तिथे ऑटोमॅटिक बाष्प तयार व्हायला लागले आतल्यात सुद्धा आणि ओलसरपणा आणखीन वाढायला लागलाय. त्यामुळे ह्या काळामध्ये सोयाबीन चांगल्या पद्धतीने निघू शकतं, त्यामुळे सोयाबीनच्या पेरण्या फसणार नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांनी चांगल्या जमिनीमध्ये ही पेरणी करण्याची रिस्क घ्यावी, काही अडचण येणार नाही. त्यानंतर परिस्थिती जी आहे अकोला, अमरावती, बुलढाणा, विदर्भ या भागाबरोबर चंद्रपूर, गोंदिया परिसरामध्ये तुमच्या भागात सुद्धा वीस टक्के एवढीच भाग आहे. प्रत्येक तालुक्यांना दहा बारा गावं, तर काही ठिकाणी वीस गावं घेण्याची कॅपॅसिटी आहे. ऐंशी ते पंचवीस टक्के भागांना पावसाची शक्यता नाहीये, वातावरण बनेल आणि ते वितळून जाईल. तुम्हाला सुद्धा बारा ते तेरा तारखेपर्यंत वेट करावीच लागणार आहे. एकंदरीत अशा पद्धतीचे कंडिशन आहे. आपल्या काही कमेंट्स असतील तर आपण करू शकता, आपण त्याचेही उत्तर देण्याचा प्रयत्न करूयात. कमेंट करा, चव्हाण सर कमेंट करा, मुळे सर कमेंट करा. तर शनिवारची कंडिशन बघा. शनिवारी हा नाशिक जिल्ह्यासाठी वैजापूरसाठी बरा काळ आहे. वैजापूरच्या काही भागांना हा पाऊस होईल, मध्यम सत्कार्य वगैरे ओला असलेल्या भागांना पेरणीची आवश्यकता आहे. सोयाबीन वगैरे पेरण्या मूग पेरणी करू शकता, पण तुम्हाला वन्य प्राण्याचा जरी त्रास असेल तर ह्या पेरणीसाठी तर तुम्ही वन्य प्राण्यापासून ही पेरणी थांबवली तरी चालेल, कारण की सर्वांना पेरता येईल असं वातावरण नाहीये. त्यानंतर कंडिशन बघा, लातूर जिल्ह्याचा बीड, अंबाजोगाई, केज परिसरात आहे. धुळ्याच्या मोजक्या भागामध्ये देखील ही शनिवारची तारीख असेल.
नांदेड जिल्ह्यामध्ये रविवार पोषक ठरणार आहे. नांदेडच्या काही भागांमध्ये जवळपास नांदेडमध्ये प्रत्येकी तालुक्यांना अशाच पद्धतीने पंचवीस टक्के भाग येईल आणि पंच्याहत्तर टक्के भाग सोडण्याची शक्यता दाट आहे. तर एकंदरीत परिस्थिती अशी आहे. विलास चव्हाण सर घनसावंगी तालुक्यामध्ये दोन चार ठिकाणी आज चांगला पाऊस झालाय. बाकीच्या शंभर ते दीडशे गावांना त्यांनी तसंच सोडलेले आहे. दशरथ दराडे सर पेरणी करू शकता. तुमच्याकडे पाऊस पडलाय म्हटल्यानंतर पुन्हा वातावरण बनेल. तुम्हाला सुद्धा तुमच्या भागांमध्ये एक शनिवार रविवार सुद्धा पाऊस येण्याचे चान्सेस आहेत. नक्कीच अंबड तालुक्यात येईल, पण पाक घेत बदलत अशी कंडिशन आहे मित्रा. आपल्या भागामध्ये काही ठिकाणी पाऊस सरळ सरळ टिकत सुद्धा नाहीये. वसमत तालुका काय परिस्थिती आहे? वसमतची कंडिशन अशी आहे मित्रा की परिस्थिती पावसाची राहील पण पडण्याची क्षमता ह्या अशा पद्धतीने आहे. आपलं कोरडवाहू शेत असेल तर थांबायचं, बागायतदार शेत बागायती शेत असेल तर पेरणीची रिक्षा घ्यायला हरकत नाहीये. बऱ्याच जणांना असं वाटत असेल की आता आपल्याला एक पाणी द्यायची सोय आहे, नंतर पाऊस लांबला तर कसं होईल? तर नंतरचा पाऊस लांबणार नाही, त्याच्यामुळे ही रिस्क सांगण्याचा प्रयत्न करतोय की पुढील काळामध्ये पाऊस लांबण्याची शक्यता नाही, कारण की त्या कालखंडामध्ये पाऊस येते पंधरा पर्यंत, पंधरा पासून वीस पर्यंत पाऊस हा पडत जाणार आहे आणि त्या टायमिंगला तेरा चौदाला जे वातावरण बनणार आहे पावसाचं, बारीक शितोडे, मध्यम हलका थंड वातावरण, त्यामुळे वातावरणाची कंडिशन ही जवळपास आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. साताऱ्याची कंडिशन नऊ तारखेपासून कमी होते मित्रा, त्यामुळे काळजी करण्यासारखी कंडिशन नाहीये. नऊ तारखेला शेवटचा पाऊस असेल, दहा तारखेपासून वातावरण तुम्हाला जवळपास पाच सहा दिवसाची विश्रांती घेणार आहे. सातारा जिल्हा, पुणे परिसर, कोकण किनारपट्टी परिसर, श्रीरामपूर, अहिल्यादेवीनगर परिसरामध्ये शनिवार आणि रविवार पुन्हा एकदा मोठ्या पावसाचे चान्सेस आहेत आणि भाग घेण्याची कॅपॅसिटी प्रत्येक तालुक्याला चाळीस ते पन्नास गाव आहेत. अंबड तालुक्यामध्ये सुद्धा कंडिशन अशाच प्रकारे आहे. पंचवीस टक्के भाग, पंचवीस गावं प्रत्येक तालुक्यामध्ये घेण्याची कंडिशन आहे. रिसोड परिसर, रिसोड परिसरामध्ये सुद्धा वातावरण हे जे आहे ते दहा ते पंधरा टक्के घेणार आहे आणि त्याला सुद्धा आपल्याला अजून आठ ते नऊ तारखेपर्यंत थांबावं लागणार आहे, पण पेरता येणार नाही, रिक्स मोठे आहे. येवला परिस्थिती ठोंबरे सर आपल्या भागांमध्ये जवळपास शनिवारची चांगली आहे. शनिवारी आपल्या भागामध्ये चाळीस ते पन्नास गावं घेईल अशी तालुक्यानुसार शक्यता आहे. तुम्हाला पश्चिमेकडनं वातावरण सक्रिय होईल. एकंदरीत जाता जाता एक महत्वाचा सल्ला देखील देण्याचा प्रयत्न करेल. बरंजाळ साबळीच्या काही भागांमध्ये जसं की भोकरदन, राजूर परिसरामध्ये दहा ते पंधरा गावं घेण्याची कॅपॅसिटी आहे. बऱ्याच भागांना बरा, या पंधरा गावांना बरा, तर बाकीच्या गावांना भुरभुर मध्यम स्वरूपाची कंडिशन राहू शकते ह्या पुढील काळामध्ये. आणखीन कुणाचे काही प्रश्न असतील? कृष्णा पाबळे सर आपल्या भागांमध्ये सांगितले आताच की कंडिशन मध्यम काही ठिकाणी, तर दोन तीन गावांना चांगला आणि त्याचं पाहून आपण पेरणी करता तर पाण्याची सोय असावी, पेरणीची रिस्क काही कठीण जाणार नाहीये. भोकरदन तालुक्यामध्ये सुद्धा सेम कंडिशन आहे.
नक्कीच चार तारखेला चांगला म्हणतात, धन्यवाद. तर एकंदरीत अशी कंडिशन आहे. इथेच थांबतो. जय शिवराय.